नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील थंडी कमीच दिसते. राज्यातील अनेक भागात दुपारी उन्हाचा चटकाही जाणवतोय. उत्तर भारतातून कमी झालेले थंड वाऱ्याचे प्रवाह आणि राज्यातील अनेकदा जाणवणारे ढगाळ हवामान यामुळे किमान तापमान दहा अंशाच्या पुढे दिसत आहे. राज्यातील हवामान कोरडं होत असून थंडीमध्ये काहीशी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी झालाय. अनेक भागात किमान आणि कमाल तापमानात वाढ झाली. आज राजस्थानमधील सीकर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी तीन पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर अनेक भागात किमान तापमान पाच अंशाच्या पुढे होतं. दक्षिण भारतातील ईशान्य मोसमी वाऱ्यांचा हंगाम दोन दिवसांमध्ये समाप्त होण्याची शक्यता आहे. पूर्वेकडील वाऱ्यांच्या प्रभावामुळे ईशान्य अरबी समुद्रापासून दक्षिण राजस्थानपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. वायव्य भारतात एकशे पन्नास नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत कायम आहेत. तसेच उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी अधिक होतोय. जानेवारी महिन्यात थंडीचा कडाका तुलनेत कमीच राहिलाय. डिसेंबर नंतर राज्यात गुलाबी थंडी जाणवलीच नाही. राज्यातील बहुतांशी भागात मागील काही दिवसांपासून किमान तापमानात वाढ झाली आहे. राज्यात पहाटे काहीसा गारठा जाणवतोय, तर अनेक भागात धुक्याची चादरही दिसून येते. तसंच दुपारी उन्हाचा चटका जाणवतोय. अशी परिस्थिती सध्या राज्यात पाहायला मिळते. राज्यातील काही भागात दुपारी उकाडा देखील जाणवतोय. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर राज्याच्या इतर भागात किमान तापमान अकरा अंशांपेक्षा जास्त होतं. राज्यातील अनेक भागात तापमानात चढ उतार सुरूच होते. तर राज्यातील हवामान कोरडे होऊन किमान तापमानात घट होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.